नमस्कार, जय महाराष्ट्र. मी समीर रघुनाथ पवार, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष, जनहित कक्ष. आमच्याकडे झेप्टो संबंधित तक्रार आलेली आणि ती तक्राराची दखल घेत आम्ही झेप्टोवरती गोडाऊनवरती जाऊन पाहणी केली तर अक्षरशः घाणीचं साम्राज्य आणि त्याच पद्धतीने ते ग्राहकांना खाद्यपदार्थ तिथून डिलिव्हरी करतात, इतर पदार्थही डिलिव्हरी करतात आणि डिलिव्हरी करताना कोणताही भान ठेवत नाही की ते एक्सपायर झालेलं प्रोडक्ट आहे, घाणेरडं प्रोडक्ट आहे. आणि ते सांगण्यासाठी ज्यांच्याबरोबर अक्षरशः ती गोष्ट घडलेली आहे आणि ज्यांनी ते सफर केले ते आमचे योगेश म्हात्रे, सूरज म्हात्रे तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगतील. सूरज, सांगा.
माझं नाव सूरज म्हात्रे. मी झेप्टो कंपनीतनं ऑर्डर केलेली एक आपला इडली डोसा बॅटरची. ते ऑर्डर केलेलं आणि त्यात मला एक्सपायरी प्रोडक्ट भेटलं, 14 तारखेचं एक्सपायर झालेलं. ते माझ्या आई आणि मुलींनी खाल्लं. ते खाल्ल्यानंतर त्यांना दोघींना एवढा त्रास झाला की मी हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टरने सांगितलं की थोडक्यासाठी जीव वाचला. त्यानंतर मी पुढील कारवाई करत मनसे अर्ज लिहून दिला. त्यांनी लगेच ॲक्शन घेतली जाऊन स्टोअरला आणि त्यांनी मग सहकार्य केलं मला.
आता आपण <clears throat> आमचे जे सूरज म्हात्रे आहेत त्यांचा संबंधित विषय ऐकला असेल तर चोराच्या उलट्या बोंबा कशा असतात त्या बघायच्या. आता आता आम्ही तुम्ही पाहिलं असेल, आम्ही उभे आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या इथे. तर आमचे एक सहकारी आहेत प्रतीक थोरात, आमचे तालुका संघटक आहेत जनहित कक्षाचे. तर यांच्या विरोधात त्यांनी तक्रार नोंदवलेली. तर तक्रार काय नोंदवली हे बघण्यासाठी आम्ही आलो तर इतक्या फालतू पद्धतीची तक्रार त्यांनी दिलेली आहे ना की ट्रेसपास, त्याच्यानंतर आम्ही त्यांना मारहाण केली आणि शिवीगाळ केली. आम्ही मारहाण केली असती तर तो व्हिडिओ देखील आम्ही रेकॉर्डच केला असता. बिना व्हिडिओचे आम्ही मारहाण करत नाही आणि शिवीगाळा करणे हे आमचं उद्दिष्ट नव्हतं. तर त्यामुळे अशा खोट्या नाट्या गुन्हे टाकून जरा तुम्ही आम्हाला मनसेला, खास करून मनसेला घाबरवण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर झेप्टोवाल्यांनी इथून इशारा देतो की सन्माननीय राजसाहेबांचे जे सैनिक आहेत ना, तुम्हाला पुरून उरतील. तर महाराष्ट्रामध्ये जर धंदा करायचा आहे ना, तर जनतेबरोबर व्यवस्थित राहून चांगल्या पद्धतीचे त्यांना प्रोडक्ट डिलिव्हरी करा, जेणेकरून त्यांच्या शरीराला बाधा झाली नाही पाहिजे. तिथून तुम्हाला धमकी वजा इशाराच देतोय. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.